मुंबईत तर सगळ्यांनी बघितलं की मुंबई मराठ्यांच्याच बापाची ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. दिल्लीच्याही तख्त राखतो मराठा माझा, हे जे आपलं ब्रीद वाक्य होतं. दिल्ली या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे 15 तारखेला संध्याकाळी आणि मनोजदादांना दिल्ली या ठिकाणी येण्याचं विनंती केली, म्हणून 15 तारखेला संध्याकाळी 4:30च्या फ्लाईटनी दिल्ली या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. सगळ्यांना माहीत होऊन गेलेलं आहे मराठा काय चीज आहे, प्रत्येक राज्यात आहे. तर त्या सगळ्या राज्यांमधले मराठे हे दिल्लीला बोलवून एक मोठ्या लेवलचं राष्ट्रीय 100% आज बऱ्याच वेळा तुम्ही बघा गुजरातचे मराठे येऊन गेले, हरियाणाचे पानिपतचे मराठे येऊन गेले. प्रत्येक राज्यामधला मराठा समाज जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना म्हणत होता. येणारा काळच सांगेल की मनोज जरांगे पाटील यांची ख्याती काय आहे, जगात काय होती, जगात काय आहे. जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. दिल्ली या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे 15 तारखेला संध्याकाळी 4:30च्या फ्लाईटनी दिल्लीला मनोजदादांसोबत आम्हीही जाणार आहोत. त्या ठिकाणी महाराष्ट्र सदन या ठिकाणी आमची मुक्कामाची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी थांबून 16 तारखेला सकाळी शौर्य पाटील यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीसाठी आपण त्या ठिकाणी जात आहोत. शौर्य पाटील या विद्यार्थ्याने शाळेच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांच्या कुटुंबाची इच्छा होती. मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी विनंती केली आणि मनोजदादांना दिल्ली या ठिकाणी येण्याचं विनंती केली, म्हणून 15 तारखेला संध्याकाळी 4:30च्या फ्लाईटनी दिल्ली या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. त्या ठिकाणी त्या परिवाराचं काय म्हणणं आहे ते समजून घेतल्यानंतर मनोजदादा सविस्तर याबाबत बोलणार आहे. आणि जसं चलो मुंबई आपण जी केली, शेवटची वारी मुंबईवर स्वारी जी केली आपण, त्यानंतर दिल्लीच्याही तख्त राखतो मराठा माझा हे जे आपलं ब्रीद वाक्य होतं, मग दिल्लीच्याही तख्ताला घाम फुटला पाहिजे यासाठी मनोज जरांगे पाटील यांची ही एक जी भेट आहे, या भेटीतून आपण दिल्लीची वारी कशी करायची, काय करायची याचंही आम्ही नियोजन नक्कीच लवकर करणार आहोत.
मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईची वारी केली, त्या ठिकाणी त्यांना यशही मिळालं. मग आता दिल्लीला जाऊन संपूर्ण देश एकत्र मनोज जरांगे पाटील करतील असं वाटतं?
दिल्लीला आमचे 5-25 वाघ हे 100% जाणार होते. जर त्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आमचे उमेदवार असते तर 100% दिल्लीलाही आपले वाघ असते, पण गरज नाही. सगळ्यांना माहीत होऊन गेलेलं आहे मराठा काय चीज आहे. मुंबईला राष्ट्रीय अधिवेशन घ्यायचं आहे, कारण प्रत्येक जो राज्य आहे त्या राज्यामध्ये मराठा आहे, प्रत्येक राज्यात आहे. तर त्या सगळ्या राज्यांमधले मराठे हे दिल्लीला बोलवून एक मोठ्या लेवलचं राष्ट्रीय महाअधिवेशन मराठ्यांचं घेण्याचा मनोज जरांगे पाटील यांचा मानस आहे. आणि त्या पद्धतीने मनोजदादा विविध बांधवांशी उद्या सविस्तर चर्चा करणार आहेत आणि मनोजदादा सविस्तर याबद्दल खुलासाही करणार आहे.
पण मात्र काही जण म्हणत होते जरांगे पाटील फक्त महाराष्ट्रापुरती, मराठवाड्यापुरती मर्यादित.
सर, तुम्ही जर बघितलं तर त्यांचे फ्लेक्स आज केदारनाथला जेव्हा बांधव दर्शनाला जातात त्या ठिकाणी झळकवतात. ज्या ठिकाणी बाहेरच्या देशांमध्ये क्रिकेटच्या मॅच असते तिथं मनोज जरांगे पाटील, साता समुद्रापार मनोज जरांगे पाटील यांची ख्याती पसरली. त्याचं कारण असं आहे, सर्वसामान्य कुटुंबातला गोरगरिबाचं लेकरू आणि कसल्याही पद्धतीत न मॅनेज होताना एवढी पॉप्युलरिटी मिळवलेले एकमेव व्यक्ती आहे आणि कसल्याही पद्धतीत मॅनेज झाले नाही. आणि कुणा जर दुःखी पीडित जनता जेव्हा येते त्यांच्याकडे न्यायासाठी, जसं आम्ही दिल्लीला जे चाललो आहे, शौर्य पाटील या बालकाने जे आत्महत्या केली आणि त्याच्या कुटुंबाच्या आग्रहाखातीर दिल्लीला चालले, म्हणजे ही एक वृत्ती आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची भावना आहे. सर्व जाती धर्माच्या, सर्व पक्षाच्या, पंथाच्या माणसांना न्याय मिळाला पाहिजे ही मनोजदादांची इच्छा असते आणि त्या पद्धतीने मार्गक्रमण करत एक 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 पायऱ्या चढत मुंबई झाली, महाराष्ट्र तर पूर्ण झाला, आता दिल्लीवारी करून पुन्हा एक नवीन पायंडा, नवीन लोकांमध्ये जे दिल्लीच्या तख्ताला बी घाम फुटला पाहिजे, ही जी आपली हे आहे तर त्याची ही एक पूर्वकल्पना आहे.
मग ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणाने उभा राहिला, देशामधला सुद्धा समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा राहील का?
100%. आज बऱ्याच वेळा तुम्ही बघा, गुजरातचे मराठी येऊन गेले, हरियाणाचे पानिपतचे मराठी येऊन गेले, प्रत्येक राज्यामधला मराठा समाज जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना म्हणत होता की तुम्ही एक वेळ दिल्ली वारी करा आणि दिल्लीलाही मोठ्या प्रमाणात मराठा समाज राहतो आणि तेही उद्या सगळे भेटायला येणार आहेत. त्यामुळं येणारा काळच सांगेल की मनोज जरांगे पाटील यांची ख्याती काय आहे, जगात काय होती, जगात काय आहे, भारतात काय आहे, तर ते दिल्लीला आल्यानंतर सगळ्यांना कळेल. मुंबईत तर सगळ्यांनी बघितलं की मुंबई मराठ्यांच्याच बापाची हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. प्रामाणिकपणे तिथं आलो, शांततेत आलो आणि शांततेत वापसही आलो. एका शब्दावर कशी येऊ शकतात? आताच लोकांनी समजा आदेशाची वाट पाहत दिल्लीला कधी जायचं, पुन्हा तेच ट्रॅक्टर, टेम्पो, 407 छोटा हत्ती घेऊन पुन्हा दिल्लीला सगळे मराठे जाणार आहेत.